नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा मंडळी. तर आज मी जातोय कोकणातली सगळ्यात जगप्रसिद्ध असलेली श्रीदेव कुणकेश्वराची जत्रा. तीच जत्रा बघण्यासाठी आपण जाणार असो. तर ह्या वर्षी काय काय विद्युत रोषणाई नवीन केली असा, प्रत्येक जण व्हिडिओ करतात, मी माझ्या व्हिडिओतून काहीतरी नवीन दाखवचा प्रयत्न करतले तुमका. तर व्हिडिओ नक्की बघा मंडळी. तर चला जाऊया कुणकेश्वर मंदिराकडे. तर मंडळी, तुम्ही बघू शकतायत कुणकेश्वरच्या ह्या वर्षी भरपूर गर्दी आहे आणि तुमका मी दाखवतोय कितके भाविकांची गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे.
ह्या वर्षी मंडळी 9 देव इल्यामुळे लोकांची भाविकांची गर्दी प्रचंड असा आणि आमची गाडी आता ट्रॅफिकमध्ये अडकलेली असा. बघू शकता किती गर्दी असा ती. आणि एक नंबर अशी ही पार्किंगची सोय केली टू व्हीलर फोर व्हीलर साठी. आणि बघता बघता आम्ही येऊन पोचलो मंदिराच्या पाठच्या साईड आणि विद्युत रोषणाई बघा.
तर मंडळी, आता आम्ही येऊन पोचलो श्रीदेव कुणकेश्वर मंदिराजवळ. तर ह्या वर्षी वेगळीच काही गर्दी अनुभव मिळता, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ती. आणि ट्रॅफिक एवढा जाम होता, त्यामुळे रस्तो दुसरो चेंज करून आता आम्ही मंदिराच्या अगदी जवळ इलेलो. तर तुमका दाखवते आता इकडे लेझर शो वगैरे असा. बघूया दर्शन कधी होता आता, किती वेळात होता आता. भरपूर भाविकांची लोकांची गर्दी आहे, तुम्ही बघू शकता पाठी.
ह्या वर्षी मंडळी महाशिवरात्री दिवशी लेझर शो आणि बघू शकता मंदिराभोवती किती विद्युत रोषणाई ही आकर्षित करणारी आणि भाविकांका आकर्षित करणारी आणि लोक ह्यासाठी बघण्यासाठी रात्री उत्सुक असतात. बघू शकताय किती सुंदरपणे ही विद्युत रोषणाई केलेली आहे. तर आता मंडळी श्रींच्या दर्शन घेऊन जाऊया. ह्या वर्षी 1.5 दिवस कार्यक्रम असल्यामुळे लोक भरपूर घाई गडबड झाली आणि 9 देवांची ही भेटीगाठी होते. श्रीदेव कुणकेश्वराक भेटीसाठी देव इलेले, त्यामुळे आता श्री दिर्बादेव रामेश्वर ह्यो भेटीसाठी येणार असा कुणकेश्वराच्या. त्यामुळे आता पटापट जे वेळ मिळता तसं भक्तांका सोडत दर्शनासाठी. तर आम्ही पण आता दर्शनासाठी जातो. बघू शकता किती लाईन आहे. नियोजन पण ह्या वर्षी अतिउत्तम केलेला, कारण रात्री 3 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत दर्शन होतं. पण आता मध्ये मध्ये भाविक त्यांना सोडतात. तर बघू शकता आमच्या पाठीमागे किती गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे.
म्हणजे यावर्षी काय नियोजन कळाक तयार नाही, तुम्ही बघू शकताय भाविकांची लोकांची गर्दी भरपूर आहे, स्क्रीनवर दिसता, पण दर्शन पटापट होता.
कारण म्हणजे श्री दिर्बादेव रामेश्वर आता श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी येणार, त्यामुळे घाई गडबड आता. आता तर चला जाऊया श्रींच्या दर्शनासाठी. बघू शकता किती प्रचंड गर्दी आहे आणि सगळे फास्ट फास्ट चला चला असे म्हणतात, कारण देव आता भेटीसाठी येणार असतात, त्यामुळे ही घाई गडबड असा. बघूया दर्शनासाठी आणि श्रींचा व्हिडिओ काढूक मिळता की नाही, तर बघूया आता. आता जवळपास आता वर वर येईल, तर बघा काय काय म्हणतात ते.
ह्या वर्षी म्हणजे व्हिडिओ काढूक मनाई नाही, पण व्हिडिओ काढूक चान्सच नाही, एवढी लोकांची भाविकांची गर्दी होती आणि देव भेटीसाठी इली, त्यामुळे व्हिडिओ काढूक ह्यो चान्सच मिळाक नाही. तर आता श्री दिर्बादेव रामेश्वर ह्यो श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी येणार असतात, तर त्यामुळे हे सगळे भाविक त्या ठिकाणचे त्या गावाचे असत आणि सगळे भाविक आता जमलेले असत देवाचं दर्शन करू. आणि देवाचं एक नंबर नियोजन म्हणजे स्क्रीनवर सगळ्यांका श्रीदेव कुणकोबाचं दर्शन होता, तर सगळ्यांनी दर्शन स्क्रीनवरच घेऊचा, तुम्ही बघू शकताय. आणि ही विद्युत रोषणाई बघा, लेझर शो वगैरे, समुद्रकिनारी हे अशी दुकानं भरलेली आणि प्रचंड ही दक्षिण काशी कोकणाची म्हटली जाणारी ही कुणकेश्वराची महाप्रसिद्ध अशी ही जत्रा तुम्ही बघू शकताय. आणि आता श्री दिर्बादेव रामेश्वर आता त्यांचं आता आगमन झालेलं, आता बघा आता कसे ढोल ताशे वाजवतात ते.
या देवीवरून आलेल्या सर्व ग्रामस्थ मंडळीचे, त्याप्रमाणे देवसेवक तसेच त्यांचे मानकरी मंडळी, या सर्वांचे श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ मंडळ कुणकेश्वर तसेच ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. या देवीचं आगमन या ठिकाणी होत झालेलं आहे. या देवीबरोबर आलेल्या सर्व मानकरी मंडळीचे देवसेवकांचे, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळीचे कुणकेश्वरचे देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ मंडळी कुणकेश्वर, तसेच ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. सहर्ष.
मंडळी, तुम्ही आता बघू शकता श्रीदेव दीर्घदेव रामेश्वराचा आता भेट झालेली असा आणि आता तेच आता तरंग देवता आता बाहेर येतात. आता आपण मंदिराची विद्युत रोषणाई मी तुमका दाखवते कशा प्रकारे आती, तर बघा विद्युत रोषणाई. मंदिराच्या समोरच ह्या गोमुख आणि ह्या गोमुखातून ह्या तीर्थ येतात, या तीर्थाचाच तुम्ही पाचन करू शकता, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे ह्या नियोजन होता. आणि देव इल्यानंतर लोकांका ज्या दर्शन मिळाक नाही त्यांका आरामात दर्शन मिळाक, कारण ह्या वर्षी कालावधी कमी होतो आणि अशा प्रकारे ह्यो नक्ष होतो. तर श्रीदेव कुणकेश्वरा सगळे येणाऱ्या भाविकांचा हार्दिक स्वागत. आणि स्क्रीनवर सगळ्यांका बऱ्या प्रमाणात जे कॅमेरामॅन होते त्यांच्यामुळे जर लाईव्ह स्क्रीनवर देवांचे जे तरंग देवता श्रींचा दर्शन सगळा बघूक मिळालं, त्याबद्दल कुणकेश्वर जे आयोजक होते त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि विद्युत रोषणाई तुम्ही जेवढी बघाल तेवढी कमीच आहे. तुम्ही बघू शकता किती आकर्षित, डोळ्याची पापणी हलवणारी अशी ही विद्युत रोषणाई आहे. तर समुद्रकिनारे तुमका दाखवते. आता हे जातात गर्दी खालते जे दुकानं वगैरे असतात, स्टॉल लागले आहेत, खाऊची वगैरे दुकानं असत. आणि समुद्रकिनारी जो आता श्रीदेव रामेश्वर आचऱ्याचो 40 वर्षानंतर देव येता, तर त्याच्यासाठी पण लोक बघूक जातात, कारण बघू शकता आता किती प्रचंड गर्दी आहे भाविकांची ती.
तर आता आम्ही मंडळी हे स्टॉल बघूच्यासाठी आपण इलो, बघू शकताय. खाज्याचे, अगरबत्ती, पतंजलीचे स्टॉल बऱ्याच सगळा जा काय नाही असा ता सगळा असा तुम्ही बघू शकताय. रोवस्त्र म्हणजे तुमका मालवणी क्रिएटर बंटी कांबळे आणि यांच्या सगळा रोवस्त्र ह्यो ब्रँड होतो. आणि त्यांका भेटाक एवढी गर्दी होती, भेटाकय शकाक गावाक नाही, त्याबद्दल सॉरी. व्हिडिओ जर बघित असत तर आम्ही आता खावच्यासाठी इलो आणि हे शेजवान राईस वगैरे खाऊन झाल्यानंतर समुद्र बघा तुम्ही कसं मस्त वाटा होता. आणि दक्षिण कोकणची काशी म्हणला जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वराची विद्युत रोषणाई बघा, समुद्र किनाऱ्यावरून किती बघाल तेवढा कमीत अशी ही सुंदर विद्युत रोषणाई केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे जे फटाके दिसतात, फटाक्यांची आतिषबाजी, एवढे फटाके तर मी आयुष्यात बघूकच नाही. जवळजवळ 1-2 किलोमीटर श्रीदेव रामेश्वर आचऱ्याचो 40 वर्षानंतर श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटी गेलो, त्यामुळे 8000 लोक, माझ्या मते लाखो लोक ह्या श्रीदेव कुणकेश्वराच्या जत्रेक असा. आणि समुद्राच्या मधून वगैरे कसे होडीतून फटाके वाजवत होते बघू शकता. तुमका दाखवते थोड्या वेळान किती गर्दी आहे. त्यांच्या मी मधोमध जाऊन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण व्हिडिओ तेवढा क्लिअर दिसणार नाही कारण काळोख होतो. त्यामुळे बघू शकता हे सगळे आचऱ्या गावाचे ग्रामस्थ आणि श्रीदेव रामेश्वराच्या बरोबरच श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी इले आहेत. तर बघा किती गर्दी आहे ती प्रचंड. रात्री 1-1:30 वाजेच्या दरम्यान श्रीदेव रामेश्वर आचऱ्या गावचो कुणकेश्वर देवाच्या भेटीसाठी येतात आणि ही चित्तथरारक करण्यासारखी ही गर्दी आणि 8000 लोक आचऱ्या गावाचे हे श्रीदेव रामेश्वराबरोबर कुणकेश्वराच्या भेटी घेतात आणि ह्यो अनुभव ह्या वर्षीचो बघण्यासारखं होतो. आणि तुम्ही जर ह्या जत्रे गेला असता तर तुमका समजला असता. आणि पुन्हा एकदा ही विद्युत रोषणाई अनुभवा तुम्ही, किती सुंदर विद्युत रोषणाई हा श्रीदेव कुणकेश्वराची. श्रीदेव कुणकेश्वराचा जो मेन गेट हा, मेन दरवाजा हा, तिकडे लोकांची गर्दी बघू शकता. आणि हे सगळे जे ग्रामस्थ ते आचऱ्या गावचे श्रीदेव रामेश्वराबरोबर कुणकेश्वराच्या भेटी गेलेले आहेत आणि त्यांची बघा किती गर्दी असा आणि प्रचंड गर्दी श्रींच्या दर्शनासाठी आतुर झालेले हे सगळे भाविक असतात. आणि एक नंबर नियोजन केल्यामुळे कॅमेऱ्यामुळे इकडे सगळ्या स्क्रीनवर श्रींचा दर्शन होता. त्याबद्दल श्रीदेव कुणकेश्वराचे जे आयोजक आहेत त्यांचा मी धन्यवाद करतोय. तर बघू शकताय इकडे तुम्ही. आता आतमध्ये गाभाऱ्यात हे तरंग देवता देव हे भेटीसाठी कुणकेश्वराचे जातात. तर कसं ह्या स्क्रीनवरसूनच बघूची संधी सगळ्यांका मिळतात. चारही साठी मंदिराचे हे मोठमोठे असे स्क्रीन लावलेले असतात, त्यामुळे कोणाकही काय चुकणार नाही, दर्शन सगळ्यांका होतात. स्क्रीनद्वारे आम्ही बघू शकते. तुम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन बघू खूप कठीण आणि अलाउड पण नाही असा, एवढी गर्दी असा प्रचंड. बघा श्रीदेव रामेश्वर आचऱ्याच्या गावाची सगळी ही मंडळी असतात, सगळे मिक्स आहेत गावाचे लोक. बघू शकताय, डोळ्याची नजर पण तिकडे पोचणार नाही एवढी लोकांची गर्दी आहे. किती लाखो भाविकांची गर्दी श्रीदेव कुणकेश्वराच्या ह्या वर्षीचा ह्या दर्शन, ह्या अनुभव तुमका कधीच माझ्या मते असं बघूक मिळायचो नाही. ह्यो माझ्या मते 30-40 वर्षानंतर योग इलेलो आणि असे हे देव 9 देव होते, जवळपास 10 देव इलेले असत दर्शनाक. आणि हे बघा आता तरंग देवता आपण स्क्रीनवर बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असता तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. म्हणजे असे व्हिडिओ काढूक सुद्धा खूप कठीण आहे आणि खूप कष्ट करून व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंट करू विसरा नका. जाता आता श्रीदेव कुणकेश्वराच्या तळीचा जा विद्युत रोशनाई या लाइटिंग ती बघा. तळी पण खूप भली मोठी आहे, बघू शकताय तुम्ही. आणि दर्शनाच्या ज्या हिरवीच्या लाईन असतात ह्या पूर्ण ह्या कक्षातून फिरान नंतर दर्शन केलं जातं.